नमस्कार. घर जाळून कोळशाचा व्यापार करणे ही म्हण ऐकलंच असणार आहे तुम्हाला, तर त्याचबद्दल मी बोलतोय की याच्या आधी मी तर व्हिडिओ बनवतोच, माझ्यासारखे बरेच खूप चांगले चांगले लोक व्हिडिओ बनवत असतात. पण आज माझ्या भागामध्ये खास करून बघितलं आपण किंवा बऱ्याच भागामध्ये बघितलं तर खरंच सगळी ऊसाचे शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी आपले घर जाळून कोळशाचा व्यापार नक्की करत आहेत का? तर एक तर पाला बरीच लोक अजून जाळतायत आणि जर का पाला जाळायचा नसला तर दुसरं महत्त्वाचं एक चांगलं भारी काम करतायत, असा हा पाला कंपन्यांना फ्रीमध्ये देऊन टाकतायत. बऱ्याच कंपन्या येतात आपल्या शेतामध्ये, ऊस गेल्या गेल्या ट्रॅक्टर लावतात, हे गोळा करतात पाला एका ठिकाणी, परत त्याचे गट्टे तयार होतात आणि हे गट्टे ते त्यांच्या फॅक्टरीसाठी कामासाठी फ्रीमध्ये घेऊन जातात. ह्यामध्ये शेतकरी दादांना काय वाटतं की माझ्या शेतातला पाला गेला, हा राहिलेला पाला एवढा कुजून जाईल आणि मला पुढचं काम करायला सोयीस्कर होईल. पण शेतकरी दादांनो, खरंच आपण हे सगळं करून फुकट देऊन घर जाळून नक्कीच कोळशाचा व्यापार करत आहे आपल्याला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो, तसेच Facebook पेजवरही स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीमध्ये जर का आपल्याला शाश्वत पुढे जायचं आहे, खर्च कमी करायचा आहे, उत्पादन वाढवायचं आहे, जमिनीचं आरोग्य टिकवायचं आहे, तर अशा गोष्टी आपल्यासाठी खूप घातक आहेत. ह्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी पेज नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, ह्या पाल्याचा उपयोग काय आहे? हा जो काही 1 एकरमध्ये जर का तुमचा ऊस असला, 12 महिन्याचा पीक असला तर बऱ्यापैकी 4 ते 6 टन तुमचा हा शेतामध्ये पाला असतो. आणि हा पाला ज्यावेळेला कुजतो तो काय लई मोठा कालावधी कुजायला लागत नाही, 12 महिने आणि 16 महिने लागत नाहीत, फक्त तुम्हाला 3 ते 4 महिने लागतात. म्हणजे 90 ते 120 दिवसामध्ये हा सगळा पाला तुमच्यामध्ये कुजत असतो. आणि ज्या वेळेला 6 टन पाला आपल्या शेतामध्ये आहे तो ज्या वेळेला कुजतो त्यावेळेला 1.5 ते 3 टन जवळपास खत हे तुमच्या शेतामध्ये होत असतं. आता मी बऱ्याच वेळा शेतकरी दादांना विचारत असतो की बाबा का असं करताय, का गट्टे कंपन्यांना फुकटमध्ये देताय तुम्ही, का पाला जाळताय? तर त्यांचं म्हणणं होतं की बाबा हुमणी लागते, हे होतं, कूज लागते. ह्या गोष्टी होत नाही शेतकरी दादांनो. हुमणी लागायच्या आहेत, तुम्ही सगळा पाला जाळला, पाला काढला आणि तुमच्या बांधावर जर का निंबाची झाडं असली, कडुलिंबाची झाडं असली तुमची, ते तिथं हुमणी लागणारच आहे तुमच्यासाठी. त्यासाठी वेगळी प्रॅक्टिस करायची आपल्याला. कूज पाला तुमचा कुजत असतो, तुम्ही काय करताय माहिती आहे तुम्हाला? तुम्ही हा पाला जाळून टाकताय आणि मार्केटमध्ये 1000 रुपये 2000 रुपयाला तुम्हाला सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय औषधं मिळाली की तुम्ही भरभरून टाकताय पोतं. जर का तुमच्या शेतामध्ये 3 टन जर का खत तयार होत असला हा पाला कुजवून, तर 3 टन म्हणजे 50 किलोच्या 60 पोती झाल्या. एक पोतं मार्केटमध्ये तुम्ही 1000 रुपये जरी घेतला तर 60,000 रुपये तुमचे वाचले तिथं. मग हे नको आहे आपल्याला. आपल्याला मार्केटमधनं विकत आणलेलं खत आपल्याला आवडतं.
तर असं करू नका. हा पाला कुजणं आणि जमिनीमध्ये ह्या पाला ठेवून ह्याचं काम करणं, ह्याच्यावर प्रॅक्टिकली काम करणं हे खूप फायदेशीर आहे. टेक्निकल बघायला गेलं तुम्ही तर हा पाला ज्यावेळेला ठेवतो आपण आणि कुजवायचं काम करतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी कारखाना आपला ऑक्टोबर नोव्हेंबरला चालू होतो आणि फेब्रुवारीपर्यंत असतो. म्हणजे फेब्रुवारीपर्यंत आपल्याला हा पाला इथं सुरुवात होते आपल्याला पाला शेतामध्ये पडायचं. तर इथून पुढं मार्च एप्रिल मे हा उन्हाळ्याचा पिरियड असतो आपल्याला आणि ह्या उन्हाळ्यामध्ये जर का पाला आपण योग्य पद्धतीने दाबला तर पाण्याची वाफ होत नाही, पाण्याची तुमची बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बचत होते. हे पहिलं काम झालं. पाण्याची बचत झाल्यामुळं जमिनीमध्ये ओलावा खूप चांगल्या प्रकारे टिकून राहतो आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा ओलावा जर का तुमच्या जमिनीमध्ये असला तर ऊसाची वाढ आणि ऊसाचं स्ट्रेसमधनं रिकव्हरी व्हायला हे खूप चांगल्या प्रकारे काम करत असतं. दुसरं महत्त्वाचं की बाबा खताची बचत होते तुमच्या. खताची बचत कशी होते की जो काही खत तुम्ही टाकलेला आहे ज्यावेळेला झाड स्ट्रेसमध्ये असतं त्यावेळेला सगळं खत उचलून घेत नसतं किंवा ओपनमध्ये खत टाकलो आपण जमिनीच्या माती आड नाही पाला आड नाही त्यावेळेला ते लीच आउट होऊन जातं. मग तुम्ही अजून जरा जास्त टाकताय रिझल्ट दिसत नाही म्हणून मग आपलाच खर्च हा वाढत चाललेला आहे. जे आपल्याकडे फुकट आहे, आपल्याकडे जे फ्रीमध्ये मिळाले आपल्याला हे फायदेशीर आहे, ह्याचा आपण उपयोग करत नाही. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढतो आपल्याला, जे काही आपलं आता ऑर्गॅनिक कार्बन डेव्हलप व्हायला जे काही काम महत्त्वाचं आहे ते काम ह्यामध्येच खूप चांगल्या प्रकारे होत असतं आपल्याला. दुसरं महत्त्वाचं की जमिनीची सॉईल बायोलॉजी आहे ही डेव्हलप व्हायला जमिनीच्या सॉईल बायोलॉजीमध्ये मायक्रोबचा खूप मोठा रोल आहे आणि हे मायक्रोब जे काही असतात हे पाला पाचोळ्या कुजलेल्या ह्या गोष्टीवर जगत असतात. एकदा मायक्रोबची संख्या वाढली तर प्रोटोझोआ निमॅटोड वाढणार आहेत आपल्या शेतामध्ये आणि प्रोटोझोआ निमॅटोड वाढले तर डायरेक्ट आपले NPK bacteria वाढत जाणार आहेत आणि NPK bacteria वाढले तर त्यांच्या विष्ठेतनं अवेलेबल स्वरूपात आपल्याला परत NPK मिळत गेलं. म्हणजे ही पूर्ण इकोसिस्टीम जी काय आहे ही सगळी ह्या पाल्यावर अवलंबून आहे, हे सगळं ह्या पाल्या सगळ्या गोष्टीवर होत राहतं. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो जे कोणी शेतकरी ऊसामध्ये काम करतात त्यांनी कृपया पाला जाळू नका. इंडस्ट्रियल यूजसाठी तर अजिबात देऊ नका. तुम्हाला त्यांचं तिने ठरवतील, म्हणजे आता मी इंडस्ट्रीवाल्यांच्या विरोधात बोलतोय असं पण काही नाही आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये त्याचं सॉईल बायोलॉजी चांगलं, जमीन हळूहळू घट्ट बनत चालल्या, pH imbalance होत चाललाय जमिनीचा, मायक्रोब्स काय जमिनीमध्ये राहिलेले नाही आहेत आणि आपण पाला जाळतोय, पाला म्हणजे हे नॅचरल आहेत आणि वरनं भरून भरून 1000 रुपये 1500 रुपये माया मागे तर खूप सगळी लोक लागले, सर ते वस्ताद किट तुमचं चांगलं आहे पण आम्हाला आणि काय तर बॅगमध्ये द्या, टाकायला सोपं जातं, हे होतं ते होतं. हे काय उपयोगाचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. रियालिटीवर आपण काम केलं पाहिजे. जे लागतंय तेवढंच देऊया आपण, लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात लागल तसं देऊया. इकोसिस्टीम त्याची डेव्हलप करूया, प्रॅक्टिकली अभ्यास करूया आपण आणि 100% तुमच्या ऊसाला ह्याचा पहिल्या तुम्हाला 1-2 वर्षात रिझल्ट दिसणार नाहीत, पण जी लोक 4-5 वर्ष पाला जाळले नाहीत, पाला ठेवल्यात त्या लोकांना विचारा की त्याचे बेनिफिट्स काय आहेत शेतकरी मित्रांनो. तर ह्या पद्धतीने करूया आपण. ह्यानंतर की बाबा हा पाला ठेवला कसा पाहिजे, कुजवला कसं पाहिजे, ह्याच्यावरही आपण व्हिडिओ बनवतोय, चांगले चांगले कंटिन्यू बनवत असतो. पण हे असं करू नका, कारण का ह्याचा तोटा जास्त आहे आपल्याला, ह्याचा फायदा काही होणार नाही आहे आपल्याला.
तर ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊया शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचा जो काही वस्ताद किट आहे MH09 पॅटर्नचा, हा वापरलाय काय तुम्ही सांगा. वापरला असेल तर तुम्हाला रिझल्ट कसा भेटला, वापरला नसेल तर तुमचं 2 एकर, 4 एकर, 5 एकर काय क्षेत्र असेल त्यातल्या 1 एकरला फक्त वस्ताद किट वापरा. फक्त 3700 रुपयाला हे किट आहे शेतकरी मित्रांनो. ह्यामध्ये 2 आळवणी, 3 फवारणी आणि 1 सपोर्ट डोस देतो आपण. हा पूर्णपणे हार्मोन्सवर तयार केलेला पावडर फॉर्म मधला किट आहे. ह्यामधनं सुरुवातीपासून बेसिक गोष्टी कव्हर करत गेल्यात आपल्याला, की रोप सेट झालं पाहिजे किंवा खोडवा असेल तर फुटवा जनरेट चांगला झालं पाहिजे, मुळी बाहेर पडली पाहिजे, हे रूट्स तयार झाले पाहिजेत, त्याला चालना मिळायला पाहिजे. पुढे जाऊन जो फार्म राईस जो देतो आपण तो कंट्रोल रिलीज फर्टिलायझर आहे, CRF आहे, म्हणजे खताचा लीच आउट तुमचा थांबवून देणारा गोष्ट आहे. आणि बाकी जे काही स्प्रेइंगमधनं आपण जे काही हार्मोन्स देतोय त्यामुळं डायरेक्ट ॲक्सेस सूर्यप्रकाशाचा कन्वर्ट करायला खूप मोठं काम होतं आणि त्यातनं फोटोसिंथेसिस क्रिया वाढून अन्न डबल प्रकारे तयार होतं. म्हणजे तुमचा उत्पादन खर्चामध्ये 30% बचत होते आणि उत्पादन वाढणार आहे ते 20% तर मिनिमम तुमचं वाढणार आहे. मग ह्या सगळ्याचा परिणाम काय होतोय आपल्याला की कमी खर्चामध्ये आपलं जास्त उत्पादन यायचं काम होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो आपण काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद.